अवैध गुटखा बनवणाऱ्या कारखान्यावर कल्याण गुन्हे शाखा पथकाचा छापा. डोंबिवली चारचाकी वाहनाने महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या तिघांना कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाने बेड्या ठोकून अटक केली. या तिघांचे दोन साथीदार फरार असून यांनी हाजी मलंग रोड कुसवली गावाजवळ अवैध गुटखा कारखाना सुरू केला होता. पोलिसांनी या कारखान्यावर छापा टाकत पावणे आठ लाखांचा अवैध गुटखा जप्त केला आहे. त्याचबरोबर गुन्ह्यात वापरलेली चारचाकी वाहन आणि गुटखा बनविणारी मशीन जप्त करण्यात आली आहे. कल्याण गुन्हे अन्वेषण विभागात घेतलेल्या पत्रकार परिषदेत पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील यांनी माहिती दिली. विराज सीताराम आलिमकर वय वर्ष चोवीस, मोहम्मद उमर अब्दुल रेहमान वय वर्ष पस्तीस आणि मोहम्मद तारिक अली कादर खान वय वर्ष एकवीस अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. तिघांकडून गुन्ह्यात वापरलेली चार चाकी वाहन व तसेच अवैध गुटखा असा एकूण सात लाख अठ्ठावन्न हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या तिघांविरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डोंबिवली पूर्व येथे चारचाकी वाहनाने महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अवैध गुटखा वाहतूक करून घेऊन जाणार असल्याची माहिती कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचला. काही वेळाने बदलापूरच्या दिशेकडून काटईनाका दिशेकडे जाणारे एक चारचाकी वाहन थांबवून पोलिसांनी वाहन व गुटखा जप्त केला. पोलीस कस्टडी रिमांड घेऊन तपास केला असता हे तिघे व दोन साथीदार यांनी सुरू केलेल्या कल्याण येथील हाजी मलंग रोड कुसवली गावाजवळ अवैध गुटखा बनविण्याचा कारखान्यावर छापा मारला. या कारखान्यातील अवैध गुटखा बनविण्याकरिता लागणारे साहित्य, दोन मोठ्या मशीन व इतर कच्चा माल, सुगंधीयुक्त सुपारी, विमल पान मसाला, राजनिवास पान मसाला तसेच झेड एल एक जाफरानी जर्दा.